नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विटे शहरातील ग्रामीण रुग्णालय फक्त नावापुरतेच राहिले. sangli जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये विटा शहर आहे. या विटे शहरात तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, नगरपालिका असून तालुक्यातील संपूर्ण कामे या विटेनगरीत होत असतात. तसेच जवळपासचे वीस ते पंचवीस गावातील गोरगरीब जनता विट्यातील ग्रामीण रुग्णालयात उपचार घेण्याकरिता येत असतात आणि येथे आल्यानंतर औषध आणि इंजेक्शनच्या तुटवड्याअभावी येणाऱ्या रुग्णांना नैराश्यच हाती लागते. औषधी आणि डॉक्टर वेळेवर मिळत नाही, तसेच औषधी असून सुद्धा पेशंटला दिले जात नाही, असे आरोप D P I R P I Vanchit Bahujan यांच्या कार्यकर्त्यांनी या दवाखान्याबाबत मोर्चेबाजी करण्याचा इशारा दिलेला आहे. डी पी आयचे तालुका अध्यक्ष यांचा ॲक्सिडेंट झालेला असता हे या दवाखान्यात प्रथम उपचार घेण्याकरिता आले असून त्यांना बाहेरून इंजेक्शन आणण्यास सांगितले गेले. याचा आक्रोश आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी या दवाखान्यात येऊन डॉक्टरला जाब विचारले असता डॉक्टरला याचे उत्तर देता आले नाही. IndiaNews twenty eight प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
तालुका तासगाव ग्रामीण रुग्णालय विटा येथे मी उपचारासाठी आलो होतो. माझा ॲक्सिडेंट झालेला आहे. इथं केस पेपर काढला. केस पेपर काढल्यानंतर एक्सरा काढायला चिठ्ठी लिहून दिली. एक्सऱ्याचं ती बंद आहे. तसेच मला ठणक्याच्या गोळ्या मागितल्या, त्या पण गोळ्या बंद आहेत, त्या नाही, ती संपल्या त्या. मलम मागितला, ती पण इथं शिल्लक नाही. ह्या दवाखान्यात काही सुद्धा नाही. हा द हा दवाखाना रिकामा आहे, एकदम रिकामा.
डॉक्टरला इंजेक्शन दिलं त्यांनी.
डॉक्टर लोक म्हणतात इथं औषध नाही. मोदी सरकारनं जे काढलं आहे का नाही जीवनदायी योजना, पाच लाखाचा काढला आहे. त्या पाच लाखाचं जे बोर्ड, बॅनर, जाहिराती करून जे खर्च करतात, त्याच्याऐवजी तो पैसा ह्या गोरगरीब आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना खर्च केला पाहिजे. फक्त जाहिरातीद्वारेच हे मोदी सरकार खर्च करायला लागले. मी सकाळपासून या दवाखान्यात उपचारासाठी आलो आहे. मला अजून काही सुद्धा उपचार झालेला नाही. इथं काही सुद्धा सुविधा नाही.
फक्त तो खोल आहे.
हा दवाखाना आता बंद करावा अशी आमची मागणी आहे.
Republican Party of India, Athawale गट, वंचित बहुजन आघाडी, डेमोक्रॅटिक पार्टी, आम्ही सर्व आंबेडकर आंबेडकरी संघटना आज रोजी इथं सरकारी सिव्हिल हॉस्पिटल विटा खानापूर या ठिकाणी जमलेलो आहोत. आमचे डी पी आयचे तालुका अध्यक्ष अरुण धेंडे याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. परंतु त्यांना इथं ॲडमिट करून घ्यायची सुद्धा इथं शिस्त राहिली सरकारीमध्ये. आणि वरून त्यांच्या जे उपचार करावे लागतात, इंजेक्शन इथं नाही, गोळ्या नाहीत, म्हणजे दवाखाना कशाला? वरून डॉक्टरांची भाषा अशी की आम्ही सगळं रिपोर्ट दिलेत, औषधच येत नाही, मग हे काय करणार, आम्ही काय करणार इथं? मग तुम्ही आम्ही चार चार दिवसाची मुदत देतो, चार दिवसानंतर आम्ही टाळ्या ठोकल्याशिवाय राहणार नाही.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.